नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे गावातलं प्रेम. तर ह्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत की गावात कसं एका मुलीला मुलावर प्रेम होतं. तर पाहूया. पात्र ओम, शहरात शिकलेला सॉफ्टवेअर इंजिनियर, सुट्टीसाठी गावी आलेला. सायली, गावातली धीट, सुंदर, हुशार मुलगी, जी पुस्तकांवर जीव लावते. गावातली सकाळ, बैलांच्या घंटा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि सायली शेताकडे पुस्तक घेऊन चाललेली. तेवढ्यात तिला समोरून येताना ओम दिसला. शर्टाची बटणं उघडी, गळ्यात हेडफोन आणि हातात मोबाईल. थोडा शहरी ठसका. सायली मनात म्हणाली, हा कोण? गावात पाहिलेलं नाही कधी. त्यावर ओम मनात म्हणाला, ही मुलगी खूप वेगळी वाटते. गावातली पण ग्रेस आहे तिच्यात. त्या दिवशी त्यांची नजरानजर झाली. दुसऱ्या दिवशी सायली पुस्तक वाचत होती. ओम तिला म्हणाला, हाय, मी ओम. तू खूप सिरियसली वाचतेस. इंजिनियर आहेस का? सायली हसत, इंजिनियर नाही, पण स्वप्न मोठी आहेत. गप्पा सुरू झाल्या. ओमला तिच्या विचारांची गोडी वाटू लागली. सायलीलाही ओमचं हसणं, त्यातला प्रामाणिकपणा आवडू लागला. एक दुपारी दोघं मंदिराच्या मागे झाडाखाली बसले होते. पाण्यावर फुलांची सावली उमटत होती. ओम, सायली, तुला माहितीये का, शहरात खूप लोक भेटतात, पण इतकं शांत आणि खरं कोणीतरी इथे भेटलंय असं वाटलं नव्हतं. त्यावर सायली म्हणाली, नजरेत थोडं शरमटपणा, खरं सांगू, मलाही तुझ्याशी बोलताना वेळ कसा जातो हे समजत नाही. तो क्षण खास होता. त्यांनी एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं. कसल्याही स्पर्शाशिवाय एका नजरेतून पूर्ण संवाद साधला. त्या सुट्टीचे आठवडे गेले. ओमला परत शहरात जावं लागलं. पण त्याच्या मनात सायली आणि तिचं शांत गुपित कायमच राहिलं. सायलीने त्याला एक पुस्तक दिलं. शेवटच्या पानावर लिहिलं होतं, प्रेम हे भेटण्यात नसतं, ते आठवण्यात असतं. काही महिन्यांनी ओम परत शहरात गेला. सायलीचं दिलेलं पुस्तक त्याच्यासोबत होतं. पण त्यातली शेवटची ओळ त्याला सतत आठवायची, प्रेम हे भेटण्यासाठी नसतं, ते आठवण्यात असतं. सायलीचं गावातलं आयुष्य. ती दर संध्याकाळी मंदिराच्या मागे बसून पुस्तक वाचायची. आता तिचं एक नवीन छंद सुरू झालं होतं, पत्र लिहायचं. पण पोस्ट करायची नाहीत, फक्त लिहून ठेवायची, स्वतःशीच संवाद म्हणून. एक दिवस ओमचा फोन आला, सायली, पुढच्या आठवड्यात पुन्हा गावाला येतोय, पण फक्त एक दिवसासाठी. सायली शांत झाली, पण मग हसून म्हणाली.
जास्त दिवस नाही, पण एक क्षणही पुरेसा असतो. ओम गावात आला. सायली त्याला मंदिराच्या मागे घेऊन गेली आणि एक गोष्ट दाखवली. त्याच्यासाठी लिहिलेली 14 पत्र. ओमच्या डोळ्यात अश्रू आले. पण सायली म्हणाली, हे फक्त शब्द नव्हेत ओम, हे मी तुला रोज भेटत होते, पण तूच दूर होतास. आता मी पत्र देणार नाही, पण एक प्रश्न विचारते. तू पुन्हा गेलास तरी हे नातं टिकेल का? ओम पुढे आला. तिचा हात हातात घेत म्हणाला, सायली, तू माझ्यासाठी गुपित नाहीस, तू माझं घर झाली आहेस. मी आता परत जाईन, पण तुझ्याशी नव्हे, तुझ्यासाठी. त्या दिवशी नातं नावाला आलं नाही, पण त्याचा अर्थ मिळाला. सायलीनं ओमच्या बॅगमध्ये एक शेवटचं पत्र ठेवलं. त्यावर फक्त एकच वाक्य होतं, कधीही हरवलास ना तर इथे ये. मी इथेच आहे, तुझ्या सावलीसारखी. आणि यानंतर ही कथा संपते. तर अशाच कथेसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.